नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन आणि मिनरल्सने भरपूर असलेली आणि झटपट तयार होणारी sprout salad recipe. तर इथे मी घेतलेली आहे मोड आलेली मोठ, टमाटर, कांदा, बीट, गाजर, काकडी, अनारदाने, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या. इथे मी तिखट, काळं मीठ आणि साधं मीठ घेतलेलं आहे, चाट मसाला आणि लिंबूचा रस. सर्व भाज्या इथे मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. आता आपण सर्व sprout salad बनवायला सुरुवात करू. एका भांड्यामध्ये मी इथे मोड आलेली मोठ टाकून घेतलेली आहे, बारीक चिरलेलं टमाटर घालून घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला, बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेलं गाजर, तुम्ही किसूनही घालू शकता गाजर, मी इथे बारीक चिरून घेतलेलं आहे, बारीक चिरलेलं बीट घेतलेलं आहे मी, आणि छानपैकी यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे बारीक बारीक चिरून, चाट मसाला, तिखट मीठ आणि काळं मीठ घालून घेते आहे. आणि एका लिंबूचा रस घालून घेतलेला आहे मी. छोटं लिंबू आहे त्यामुळे तुम्ही एका लिंबूचा रस घाला आणि इथे अनारदाणे घालून घेतलेले आहे. सर्व आपल्याला व्यवस्थित इथे आता मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट असं आपलं हे sprout salad बनवून तयार होत आहे. इथे बघू शकता काही जास्त वेळ न घेता व अगदी प्रोटीनने भरपूर आपलं इथे sprout salad बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता आता झटपटीत आपलं इथे sprout salad बनवून तयार आहे. ज्यांना weightloss करायचा आहे त्यांच्यासाठी पण हा सॅलेड खूप फायदेशीर आहे. तुम्ही नक्की बनवा आणि नक्की खा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.